केज नगर परिषदेच्या नगराध्यक्ष आणि प्रमुख नागरिक बनसोड मॅडम, त्याचप्रमाणे आमचे दुसरे मित्र आणि मार्गदर्शक हनुमंतजी भोसले, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक भुरे सर, जाधव साहेब, त्याचप्रमाणे त्यांच्या वडील, आई यांच्याबरोबर आलेले सगळे सहकारी, या संस्थेचे उपसचिव यासीन सर, त्याचप्रमाणे भोसले सर, या शाळेचे मुख्याध्यापक ढाकणे सर, आमचे सर्व कर्मचारी वर्ग, सन्माननीय व्यासपीठ, आता या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे मित्र, आमचे सहकारी भाऊसाहेब चिगुंड व सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या बाल मैत्रिणी, आज या मातीमध्ये एवढं कसं आहे की आज आपल्या मातीतून अख्ख्या देशाचं नेतृत्व करण्याचं भाग्य लाभलं, त्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि फक्त लाभलं नाही तर वर्ल्ड कप जिंकण्याची किमया त्या मातीने केली. म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे निमित्तानं की तुम्हाला हे आजचा क्षण तुमच्यासाठी सोनेरी अक्षराने लिहिण्यासारखा आहे, कारण आपण सुद्धा हे करू शकतो. या मातीत जन्मलेला प्रत्येक माणूस या मुद्द्यापर्यंत जाऊ शकतो आपापल्या क्षेत्रामध्ये. हे तुम्हाला उत्तम उदाहरण आहे. आणि मुलींना माझी विनंती आहे की आजपासून तुम्ही प्रियंकाला तुमच्या जीवनाचा एक आयडियल म्हणून तुम्ही समोर ठेवा की तुमचा जो काय फील्ड असेल, तुम्हाला डॉक्टर व्हायचं असेल, तुम्हाला इंजिनियर व्हायचं असेल, तुम्हाला खेळाडू व्हायचं असेल, तुम्हाला आणखी कुठल्या क्षेत्रामध्ये जायचं असेल तर त्या
तिनं जागतिक विक्रम केला. आदरणीय व्यासपीठ, या संस्थेचे प्रमुख हरुणभाई इनामदार, ज्येष्ठ या हा कार्यक्रम अगदी रात्री आम्हाला कळालं की कार्यक्रम असा असा ठेवलाय म्हणून. सर्वात प्रथम हरुणभाईचं अभिनंदन करावं लागेल, कारण चांगल्याची किंमत ओळखणारे माणूस पाहिजे, कारण त्याच्याशिवाय उपयोग नाही. आणि त्याच्यानंतर अभिनंदन आमच्या नगराध्यक्ष बाई, मार्गदर्शक आहेत त्यांनी. आणि प्रियंकाच्या आईवडिलांना विनंती करतो की जागेवर उठून उभं राहावं, जागेवर उठून उभं राहावं, म्हणजे लेकरांना कळलं प्रियंकाचे आई आणि वडील आहे. सर्वांनी या तीन टाळ्या, लगातार तीन टाळ्या. अभिनंदन. बघा प्रियंका, तुझ्यामुळे आई वडिलांची किंमत, कुणामुळे? प्रियंकामुळे आई वडिलांची किंमत वाढली. अशी मुलं जन्मायला पाहिजे की आई वडिलांची किंमत निर्माण व्हायला पाहिजे. तुम्ही करणार का सगळे? बसा.
तुम्ही करणार का आई वडिलांची किंमत वाढवणार का? मग कार्यक्रमच हरुणभाईंनी त्याच्यासाठी घेतलाय. कार्यक्रम इथे घ्यायचा उद्देश फक्त हरुणभाईचा तोच आहे की माझी सुद्धा मुलं, आमच्या शाळेतली सुद्धा मुलं ही अगदी जागतिक या विक्रमाच्या अगदी जवळ जावी, ही अपेक्षा हरुणभाईची आहे. ॲटमॉस्फिअर, वातावरण निर्मितीसाठी इंगळे साहेबांचं मी अभिनंदन करतो की तिला तिथं एवढं मुक्त वातावरण दिलं आणि क्रीडा स्पर्धेमध्ये वातावरण मुक्त पाहिजे बा, तिला अगदी संधी दिली पाहिजे. आणि प्रियंकाचं लक पुन्हा ती आपली कॅप्टन झाली, त्या आपल्या भारतीय टीमचं कॅप्टन होणं हे सुद्धा तिचं नशीब चांगलं आहे. पण प्रियंकासाठी एकदा लगातार तीन टाळ्या. धन्यवाद. त्याचबरोबर गुणवान सर्व शिक्षक आहेत, हेडमास्टर आहेत, या सर्वांसाठी एकदा तीन टाळ्या. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आपण प्रियंकाकडे बघावं. प्रियंकाचा फोटो आता प्रत्येकाने घरी घेऊन जावा. प्रियंकाचे फोटो आता प्रत्येकाने घरी ठेवायचे आणि समोर फोटो पण बघावा. आम्ही सुद्धा प्रियंकासारखं बनू, आमच्यात बी काही कमी नाही आहे, आम्ही सुद्धा प्रियंकासारखं बनू, असा प्रत्येकाने निर्धार करावा. हाच आदर्श या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. सर्वांचा धन्यवाद. प्रियंकाच्या आईवडिलांनाही धन्यवाद. दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज अतिशय आनंदाचा दिवस. निश्चितच कळंब आणि केज तालुक्यातल्या मातीतला हा सुगंध जीवन शिक्षण परिवाराच्या प्रांगणात दरवळत आहे. तुमच्या समोर आज देशाचं प्रतिनिधित्व ज्या मुलीने, सर्वसामान्य मुलीने Priyanka ingale यांनी केलं, तिच्या सत्कारानिमित्त विचारमंचावर उपस्थित असलेले माजी नेते आणि जीवन शिक्षण परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय अरुणभाई इनामदार साहेब, विचारमंचावर उपस्थित असलेल्या आजच्या सत्कार मूर्तीच प्रियंकाचे आई वडील, प्रियंका आणि तिच्या फॅमिलीतले सर्व लोक, आदरणीय एम पी घुगे सर ज्यांनी आता अतिशय उत्कृष्ट भाषण केलं, आदरणीय भोसले सर, आदरणीय आमच्या बन्सलचे सगळे संचालक इनामदार साहेब, या ठिकाणी ठोंबरे सर असतील, जाधव सर असतील, आमचे केज नगर पंचायतचे गटनेते राष्ट्रवादी पक्ष आदरणीय भाऊसाहेब गुंड आणि जीवन शिक्षण परिवाराचा सगळा स्टाफ, अतिशय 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 आनंद होतो, अतिशय आनंद होतो. ही जिजाऊची लेक या ठिकाणी विचार मंचावर बसलेली दिसते. जिजाऊ स्वराज्य स्थापन करण्यासाठी लढल्या आणि आपली प्रियंका ही देशाचं नेतृत्व.
करण्यासाठी लढली, तिच्यासाठी जबरदस्त करा. तिचा सत्कार करताना मी विद्यार्थ्यांना एवढंच सांगेल, माणसामध्ये जर जिद्द असली तर तो कुठल्याही परिस्थितीमध्ये मागे पडू शकत नाही. त्याच्यासाठी लिंग असेल, जात असेल, परिस्थिती असेल, गरिबी असेल, हा कुठलाही घटक माणसाच्या नेतृत्वावर परिणाम करू शकत नाही हे प्रियंकाने दाखवून दिलं. कारण सर्वसामान्य कुटुंबातील प्रियंका देशाचं जर नेतृत्व करत असेल आणि जिंकून येत असेल तर महिलांनो, मुलींनो, मुलांनो, तुमच्यामध्ये काहीच कमी नाही. एम डी फुले सर म्हणल्याप्रमाणे एकच सांगेल की आईवडिलांना आनंद एकच होतो की लेकराच्या अस्तित्वावरून आईवडिलाची जर ओळख होत असेल तर त्याच्यापेक्षा मोठा आनंद कुठेही होऊ शकत नाही. तिच्याकडून एकच धडा घ्या, तिच्याकडून एकच प्रेरणा घ्या की माझ्यामुळे माझ्या आईवडिलांचं नाव मोठं झालं पाहिजे. कलेक्टरचे लेकरू म्हणण्यापेक्षा, शेतकऱ्याचे लेकरू म्हणण्यापेक्षा कलेक्टरचे आईवडील म्हणणं, डॉक्टरचे आईवडील म्हणणं, खेळाडूचे आईवडील म्हणणं हे आईवडिलांसाठी सगळ्यात मोठं गिफ्ट असतंय. आणि आज आम्हाला खूप छान वाटतंय. केज नगर पंचायतच्या वतीनेही मी तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करते. पास्ट प्रेसिडेंट ऑफ रोटरी क्लबच्या वतीने तिचं हार्दिक अभिनंदन करते आणि माझ्या बनसोड परिवाराच्या वतीने तिचं हार्दिक अभिनंदन करते. तिला खूप आयुष्य मिळावं आणि तिने गगनामध्ये उत्तुंग भरारी घ्यावी आणि केज तालुक्याचं तर नाव मोठं केलं, जिल्ह्याचंही केलं, देशाचंही केलं. अशाच तिला वेगवेगळ्या संधी येत जावं आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी देशाचं नेतृत्व करत जावं, एवढीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करते. आणि मुलींना एकच सांगते की पितृसत्ताक पद्धतीने जरी आम्हाला कधी कधी दुय्यम स्थान दिलेलं असेल, पण संधी मिळाली तर आम्ही त्याचं सोनं केल्याशिवाय राहत नाही. आणि हा गुण तुम्ही तिच्याकडून शिकावा. परत सगळ्यांच्या वतीने तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. आणि तिच्या आईवडिलांचे खूप खूप कौतुक, त्यांनी अशा आम्हाला एवढं मोठं रत्न दिलंय. सगळ्या जिल्ह्यामध्येच नाही तर देशामध्ये तिचं नाव गाजलं आणि आमचा अभिमान आहे, आमचा स्वाभिमान प्रियंका असेल आणि तिला खूप खूप शुभेच्छा. एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय संविधान.
नमस्कार. जीवन शिक्षण शैक्षणिक संकुलचे संस्थेचे अध्यक्ष इनामदार सर असतील, बनसोडे मॅडम असतील, शाळेचे प्राध्यापक, प्राचार्य, सर्व शिक्षक आणि बालमित्र मैत्रिणींनो, आज इथे तुम्ही माझा एवढा कमी वेळ सत्कार अरेंज केला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभारी आहे. आणि आज तुम्ही एवढ्या शांत चित्तेने एवढा सत्कार समारंभ सगळा ऐकताय तर खूप छान वाटलं मला पण एवढी संख्या इथे बघून. आणि मी शाळेला एक विनंती करू इच्छिते की इथं एवढा मोठा स्पेस आहे तर तुम्ही एखादं ग्राउंड मुलांसाठी तयार करून द्यावं, जेणेकरून त्यांना जेव्हा खेळाचा तास असतो त्यावेळेस ते सरावासाठी खाली येऊ शकतात. आणि मी अशीच लहानपणी आम्ही असं सगळ्यांचं भाषण ऐकत बसायचो. आणि मी इयत्ता पाचवीमध्ये असताना खो खो खेळायची सुरुवात केली. आज जवळजवळ वर्ष झाली मी खो खो खेळते. तेवीस राष्ट्रीय स्पर्धा मी खेळली, दोन आंतरराष्ट्रीय स्पर्धा. आणि या खेळाच्या खेळाच्या बेसवरती मला महाराष्ट्र शासनाने नोकरीची संधी सुद्धा उपलब्ध करून दिली. म्हणजे मला यातनं एवढंच सांगायचं सर्वांना की क्षेत्र कुठलंही असो, क्रीडा क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र किंवा सांस्कृतिक, तुम्हाला ज्या क्षेत्रात करिअर करायचं आहे त्या क्षेत्रात तुम्ही झोकून देऊन काम केलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे. आता मी इथं आल्यापासून खूप ऐकले की आपला जिल्हा किंवा आपला तालुका असेल हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा किंवा तालुका मानला जातो. तर जेणेकरून ज्यांच्या आईवडील कामानिमित्ताने बाहेर गावी गेलेले असतात, तर त्या मुलांनी त्या गोष्टीचा गैरफायदा न घेता आपलं आपलं जे टार्गेट आहे, जे करिअर आहे, त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. एवढंच मी सगळ्यांना सांगू इच्छिते. आणि आज हे जीवन शिक्षण संस्थेच्या वतीने तुम्ही माझा सत्कार समारंभ इथे ठेवला, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे आभारी आहे. बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. आपणास अशीच उंची लाभत राहो.